लोकसभा निवडणुका जिंकण्यासाठी भाजप सरकारनं चारसो पारचा नारा दिलाय. Abki baar चारसो पार असं म्हणत भारतीय जनता पार्टी कामाला लागली आहे आणि याच भारतीय जनता पार्टीच्या प्रचारासाठी आता परदेशातून देखील मोठं काम सुरू होतंय. भाजप सरकारच्या दिग्विजयासाठी अमेरिकेतून तब्बल पंचवीस लाख कॉल भारतात होणार आहेत. कसं असणार आहे हे सगळं मिशन, कोण घेतंय ही सगळी जबाबदारी, हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय. लवकरच आता आचारसंहिताही जाहीर होईल आणि निवडणूक आयोग निवडणुकांच्या तारखाही जाहीर करेल. या सगळ्याच पार्श्वभूमीवर अबकी बार चारसो पार हा नारा खरा करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं कंबर कसली आहे. एकीकडे त्यांचा विरोधक असणाऱ्या इंडिया आघाडीत काहीच चित्र स्पष्ट नाहीये. इंडिया आघाडीतले अनेक पक्ष एकला चलोरेचा मार्ग अवलंबतायत आणि जे सोबत आहेत त्यांचंही एकमत होताना दिसत नाहीये. थोडक्यात इंडिया आघाडीत सगळाच सावळा गोंधळ समोर दिसतोय, तर दुसरीकडे मात्र भाजप निवडणुकीत विजय मिळावा यासाठी रोज एक पाऊल सगळ्यात पुढे असलेला पक्ष दिसतोय. भाजपनं शनिवारी दोन मार्चला एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आणि एकशे पंच्याण्णव मतदारसंघातील चित्र स्पष्ट करून टाकलं. निवडणुकांच्या तयारीसाठी चांगलीच कंबर कसली. यापुढे जात विशेष बाब म्हणजे भारतात तर निवडणुकांची तयारी जोरदार सुरू झाली आहे. दुसरीकडे निवडणूक काळात विचारपूर्वक बोला, वादापासून दूर राहा असे सल्ले पंतप्रधान narendra modi भाजपच्या मंत्र्यांना, नेत्यांना देताना दिसतायत. तसंच वादग्रस्त वक्तव्य टाळा, कोणालाही भेटताना विचार करा, काहीही बोलताना विचारपूर्वक बोला असा सल्लाही मोदी सगळ्यांना देतायत. थोडक्यात निवडणुकीसाठीचं रणशिंग आता भाजपकडून फुंकलं जात असल्याचं दिसतंय. परदेशातून देखील भाजपसाठी निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आली आहे आणि याचाच भाग म्हणून अमेरिकेत स्थित ओव्हरसीज फ्रेंड्स ऑफ BJP न भाजपला तिसऱ्यांदा विजय मिळवून देण्याचं काम हाती घेतलंय आणि त्याच तयारीचा एक भाग म्हणून या परदेशी संस्थेकडून भारतात पंचवीस लाख कॉल केले जाणार आहेत, ज्यामध्ये मतदारांना भाजपला मत देण्यासाठी आग्रह केला जाईल. त्यांना पुन्हा म्हणजे तिसऱ्यांदा मोदी सरकार स्थापन करण्यास सांगितलं जाईल. अमेरिकेतील फ्रेंड्स ऑफ BJP चे अध्यक्ष अडापा प्रसाद यांनी पीटीआय या संस्थेला दिलेल्या माहितीत हे सगळं सांगितलं. याच विषयावर शनिवारी मेरीलँडमध्ये बैठकी घेतली. भारतातील भाजपच्या विजयाला आम्ही पूर्ण पाठिंबा देऊ असा निर्धार यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमात फ्रेंड्स ऑफ BJP चे शंभर प्रमुख सदस्य सहभागी झाले होते.
फ्रेंड्स ऑफ BJP या संघटनेमधील भारतीय अमेरिकन कार्यकर्त्यांनी उत्तर प्रदेश, उत्तराखंड, गुजरात, पंजाब, हरियाणा, दिल्ली, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, जम्मू काश्मीर आणि आंध्र प्रदेश, तेलंगणा यासारख्या अनेक राज्यांचं विश्लेषण सादर केलं. तसंच पंतप्रधान narendra modi यांच्या कामगिरीचं सादरीकरण केलं. फ्रेंड्स ऑफ BJP नं भारतात लोकसभा निवडणुकांसाठी तीन हजार स्वयंसेवक तैनात केलेत. सोशल मीडिया, फोन कॉल्स, मतदारांचं विश्लेषण, प्रचार आणि भारत दौरा अशा कामांमध्ये या सर्वाचा सहभाग असणार आहे. एकूणच काय तर येणाऱ्या निवडणुकांसाठी आणि चारसो पार जाण्यासाठी भारतीय जनता पक्ष चांगलाच तयारीला लागलाय असं चित्र सध्या तरी दिसतंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.